तो भगवान परमात्मा उदार आहे, म्हणून आपण त्याच्या द्वारामध्ये नेहमी घेण्याकरिता जाऊ नका, काहीतरी त्याला देण्याकरिता जा. आणि देव आपल्याकडे काही नाही मागतो, काही नाही, फक्त आपलं मन त्याला अर्पण करा. त्याचं स्मरण तनाने करू नका, मनाने करा. आपलं मन त्याला अर्पण करा. म्हणून आपली दिनचर्या अशी कशी असली पाहिजे, आपण कसं जीवन व्यतीत केलं पाहिजे करतात. पूर्वीचा काळ होता, सकाळी उठल्यानंतर भोपाळी ऐकायला येत होत्या, अभंगवाणी, भक्तिगीत. आता दिवस उगवला की कशाचा आवाज येतो? पावाले. कशाचा येतो? पूर्वीचा एक काळ होता, पूर्वी वासुदेव यायचे आणि वासुदेव येऊन सर्वसामान्य लोकांना जागे करत होते. संतांचं काम होतं सर्व जाग करणार आहेत, आपल्या सर्वांना उपदेश करणार आहेत, त्यांच्या भजनाने आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध करणार आहेत, आपल्या सर्वांपर्यंत ते येणार आहेत. म्हणून सर्वांनी यथाशक्तीप्रमाणे वासुदेवांना दान करणे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
वासुदेवाय नमो वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
सगळेजण आनंद घ्या. आपला वासुदेव महाराज किती आनंद घेत आहे. मागे पुरुष मंडळी, ज्यांना आनंद घ्यायचा असेल त्यांनी आनंद घेऊ शकता. वासुदेवाय नमो वासुदेवाय,
वासुदेवाय नमो वासुदेवाय,
वासुदेवाय नमो वासुदेवाय,
वासुदेवाय प्रभु नंदनंदनाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेव आनंद घ्या थोडा.
भावी चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जीवनाच्या जन्माच्या, जन्माच्या व्यथा चुकतील तुमच्या. जागे व्हा. सकाळी सकाळी जागे करण्यासाठी तुम्हाला आपल्याला उपदेश करण्यासाठी संत या ठिकाणी आपल्याला उपदेश करतात, आपल्यापर्यंत येत असतात. का व्रत ही जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणून या. या जगाचं हित कशात आहे हे संतांना माहिती, म्हणून संत तुम्हा आपल्याकरिता कळवळीने सांगतात.
पण तरी आपल्याला कळत नाही. एवढं बोलून एवढं करून सुद्धा आज लोक देव मानायला तयार नाही, देवाचं अस्तित्व मानायला तयार नाही. काही काही असे आहेत की ते देवाचं अस्तित्व मानायला तयार नाही. एक एकदम उच्च शिक्षित गृहस्थ होता, एका ठिकाणी व्याख्यान होतं, व्याख्यान, आणि त्या व्याख्यानामध्ये त्याचा विषय होता, प्रत्येक लोकांनी वेगवेगवेगळ्या विषयावर व्याख्यान निवडलं होतं, पण त्याचा विषय असा होता की जगात देवच नाही.